Maharashtra ला जागतिक आर्थिक केंद्र बनवणार असल्याची मोठी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुंबईत केली. पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर मोदी पहिल्यांदाच मुंबईत आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते यावेळी 29,400 कोटींच्या नव्या प्रकल्पांची पायाभरणी करण्यात आली. मुंबई शहर वेगवान होण्यास या प्रकल्पांमुळे फायदा होणार असल्याचं मोदींनी यावेळी म्हटलं.
का प्रतीक ये
नरेंद्र मोदींनी मुंबईतल्या आपल्या भाषणाची सुरुवात मराठीतून केली.
कृपया इसका स्वीकार करें।
Maharashtra के पास इंडस्ट्री की पावर है, Maharashtra के पास एग्रीकल्चर की पावर है, Maharashtra के पास फाइनेंस सेक्टर की पावर है। इसी पावर ने Mumbai को देश का फाइनेंशियल हब बनाया है। अब मेरा लक्ष्य है Maharashtra की इसी पावर से Maharashtra को दुनिया का बड़ा आर्थिक पावर हाउस बनाने का।
दरम्यान यावेळी मोदींच्या हस्ते कोणत्या प्रकल्पांचं लोकार्पण करण्यात आलं पाहूयात.
हिंदवी स्वराज्य के संस्थापक महापराक्रमी छत्रपती
29,400 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी करण्यात आली. ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प, गोरेगाव मुलुंड लिंक रोड प्रकल्पाच्या बोगद्याच्या कामाची पायाभरणी करण्यात आली. नवी मुंबईतल्या गतिशक्ती मल्टीमोडल कार्गो टर्मिनल आणि कल्याण यार्ड रिमॉडेलिंगची सुद्धा पायाभरणी करण्यात आली.
zee 24 Taas.